हरे कृष्णा. तर आजपासून सुरू होत आहे चातुर्मास. 10 जुलै ते 6 नोव्हेंबर हा 4 महिन्यांचा जो कालावधी आहे तो चातुर्मास आहे. तर खूप जणांना प्रश्न पडला असेल की चातुर्मास म्हणजे नक्की काय, तर त्यामध्ये काही नियम असतात. ते नियम कशासाठी असतात? आषाढी एकादशीपासून म्हणजे देवशयनी एकादशीपासून श्रीहरी नारायण हे 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात व या जगाच्या पालन पोषणाचे दायित्व हे श्री महादेवांवर येते. चातुर्मासाची सुरुवात ही गुरुपौर्णिमेपासून होते आणि आज गुरुपौर्णिमा आहे. एका भक्तासाठी, एका साधकासाठी गुरूंचा आशीर्वाद खूप आणि त्यांचं मार्गदर्शन खूप महत्त्वपूर्ण असते. चातुर्मासात काही गोष्टी ह्या वर्ज्य सांगितल्या आहेत, जसे की श्रावण महिन्यात हिरव्या पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही, अश्विन महिन्यात दूध आणि कार्तिक महिन्यात जो की माझा खूप फेवरेट आहे त्याच्यामध्ये उडद डाळ ही वर्ज्य सांगितली आहे. तर ह्या गोष्टी का वर्ज्य सांगितलेल्या आहेत? कारण आता वातावरणामध्ये खूप सारे बदल घडून येतात. आता पावसाळ्याचं वातावरण सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे खूप साऱ्या प्रमाणात किटाणू वाढतात. तसेच आता आपली पाचनक्रिया ही मंदावते. उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यात आपली पाचनक्रिया ही स्लो असते. खूप जास्त प्रमाणात जर प्रोटीन खाल्लं तर ते पचायला जड जातं आणि एका साधकासाठी हलका आहार घेणं हे खूप महत्त्वपूर्ण असतं. आणि कांदा लसूण खाणं हे सुद्धा ह्या 4 महिन्यात वर्ज्य आहे, कारण की ते तमोगुण वाढवतं. म्हणजे काय, तर आळस आणि कंटाळा हे वाढवतं. त्याच्यामुळं तुमच्या भक्तीमध्ये ही बाधा ठरू शकतं. आपण या महिन्यात खूप साऱ्या तीर्थक्षेत्रांना भेट देऊ शकता. हे 4 महिने तुमच्यातील तमोगुण कमी होऊन सतोगुण वाढवतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त हरिनाम संकीर्तन आणि वेदांचे अध्ययन करा, भगवद्गीताचे वाचन करा. सो माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Hare Krishna.